नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यात 20,000 रुपयांची लाच घेणाऱ्या पोलिसांना अद्दल घडली. पुण्यातील वानवडी भागातील अवैध हुक्का पार्लर सुरू ठेवण्यास तो परवानगी देत होता अशी माहिती आहे. विशाल पवार असे या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. पुण्यात गेल्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी वाढल्याचं चित्र आहे. पोलीस गुन्हेगारी कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र दिवसेंदिवस अशा अनेक घटना समोर येत आहेत. अशातच हुक्का पार्लर चालकाकडून पोलीस उपनिरीक्षक हप्ता घेत असल्याची माहिती समोर आली आहे. हुक्का पार्लर चालकाकडून 20,000चा हप्ता घेणारा संबंधित पोलीस निरीक्षक अखेर निलंबित करण्यात आला आहे. पुणे पोलीस दलातील हप्ते पोलीस उपनिरीक्षकाला निलंबित करण्यात आलेला आहे. पुण्यातील वानवडी भागातील अवैध हुक्का पार्लर ठेवण्यास तो परवानगी देत होता अशी माहिती आहे. तर विशाल पवार असे या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव आहे. त्याच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील वानवडी परिसरात एका हॉटेलमध्ये अवैधरित्या हुक्का पार्लर सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती आणि पोलिसांनी या ठिकाणी धाड टाकून कारवाई केली. यावेळी पोलिसांनी हॉटेल चालकाला मोबाईल तपासला असता वानवडी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विशाल पवार हा वेळोवेळी माहिती देत असल्याचे समोर आलं आहे. इतकंच नाही तर या पोलीस उपनिरीक्षकाला संबंधित हॉटेल मालक 20,000 रुपये हप्ता देत असल्याचं समोर आलं आहे. त्यानंतर पोलिसांनी संबंधित पोलीस उपनिरीक्षक याला निलंबित केलं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.